महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती जो अपमानजनक पुतळा कोसळून जे वक्तव्य मंत्र्यांनी केलं, ज्याचा शिवसेना मावळ तालुक्याच्या वतीने आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी जाहीर निषेध व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राची जुलमी राजवट उद्ध्वस्त करण्यासाठी एक अद्भुत एक अद्वितीय दैवत या महाराष्ट्रावरती जन्माला आलं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रूपानं. आणि आज त्यांच्याच पुतळ्याची ही दुर्दशा पाहून खऱ्या अर्थानं मनाला खूप क्लेश होतो. एक हिंदू असल्याचा अभिमान वाटत असताना आपल्यामधीलच काही जे समाजकंटक आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने या संदर्भामध्ये घोषणा करतात, भाष्य करतात की ही घटना जरी दुर्दैवी असेल त्याच्यातून काही चांगलं घडेल, म्हणजे मनाला कुठंतरी लाज वाटावी असं प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडलेला आहे. आणि असंवेदनशील असा गृहमंत्री आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. मागच्या वेळेस नानासाहेब धर्माधिकारी यांच्या कार्यक्रमामधली घटना असू दे किंवा अनेक मुलींवरती घडलेले अत्याचार असू दे, आताच बदलापूरची घटना झालेली आहे. ही बदला बदलापूरच्या घटनानंतरून आता ही राजकोटची घटना झालेली आहे. अवैध संवेदनशील मुख्य उप उपमुख्यमंत्री गृहमंत्री फडणवीस यांच्या रूपाने आपल्याला लाभलेला आहे की त्यांनी तात्काळ या घटनेचा राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु त्यांनी कोणताही राजीनामा न देता केवळ याच्यामध्ये राजकारण बघितले. मी माझ्या पक्षाच्या वतीने आणि उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो. आणि त्याचबरोबर काल जी राणे यांची पिळावळ जी पोलिसांच्या अंगावरती धावून गेली, ज्या प्रशासनाच्या अंगावरती धावून गेली, याचाही मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो की यांना जर वेळीच नाही खेचलं गेलं तर ही जे समाजकंटक आहेत या समाजामध्ये वादविवाद करण्याच्या घटना घडतील. यावेळी मी याचा जाहीर निषेध करतो.
मारतो. जर याचा जर असंच चालू राहिलं तर सर्वसामान्य जनतेने पाहायचं कुठं? आज या पुतळ्याच्या गोष्टीमध्ये राजकारण करावं अशी कोणाची इच्छा नाही. आणि सर्वात आधी जर आवाज कोणता उठवत असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यावरती आवाज उठवत आहे. माझी या माध्यमातून आपल्या सर्वांच्या वतीने विनंती आहे, काल जो प्रकार घडला ते नारायण राणेच्या मुलांना आणि नारायण राणेंना यावरती अटक व्हावी अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मावळ तालुक्याच्या वतीने विनंती आहे. त्याप्रमाणे आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि आमची मागणीला लवकरात लवकर त्यांनी त्याच्या मागणीचं त्यांनी निरीक्षण करावं आणि त्यांना अटक करावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड हिंदुस्थानचं दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा राजकोट येथे मालवण येथील जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, खऱ्या अर्थाने समाज मनामध्ये हा चिंतनाविषयी विषय, अशा घटना का घडतात की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शासन ज्या पद्धतीने निर्णय घेतं, मतदान मिळावं या भावनेने मग घाईघाईत राम मंदिर उभारणी केली, तिथं गळतीला सुरुवात झाली. अटल सेतूचं काय झालं, घाईघाईत उद्घाटन, निवडणुकीचं राजकारण करण्यासाठी अटल सेतूचं सुद्धा तीच पद्धत समोर आली, रस्ते खचले.
घाईघाई विमानतळांची उद्घाटनं ठेवली, कारण मतांचं राजकारण, तर ते त्या परिसरातील ते विमानाचं स्ट्रक्चर कोसळलं. म्हणजे ह्या घटना नेमका काय सांगतात? तुम्ही संसद संसदेचं घाईघाई तुम्ही उद्घाटन केलं, ती नवीन संसद गळायला सुरुवात झाली, तिथं पाण्याच्या बादल्या ठेवाव्या लागल्या. मतांचं राजकारण तुम्ही जर करणार असाल तर ह्या घटना घडल्याशिवाय राहणार नाही. जनतेने हा जाब शासनाला विचारायची आज वेळ आलेली आहे. आता जे मुख्यमंत्री साहेब सांगतात, मुख्यमंत्री साहेब तुमच्याविषयी आदर आहे, तुम्ही ज्या पद्धतीने सांगता चाळीस पंचेचाळीस प्रति किलोमीटर ताशी वाऱ्याच्या प्रवाहाविरुद्ध हा पुतळा टिकू शकला नाही. साहेब मला सांगायचंय, गेटवे ऑफ इंडियावरती जो पुतळा उभार केलेला आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा केला आहे त्याचे शिल्पकार आहेत श्री भाऊ साठे, मग तो का आतापर्यंत पडला नाही? दुसरा पुतळा प्रतापगडावरती उभा केला आहे, रामचंद्र कामत यांनी तो पुतळा एकोणीसशे सत्तावन्न साली उभा केलाय, मग आतापर्यंत तो का पडला नाही? एकोणीसशे दोन हजार तेवीस म्हणजे गेल्या वर्षी हा नऊ महिन्यापूर्वी पुतळा उभा केला. म्हणजे याचा अर्थ तुम्ही फक्त मतांच्या राजकारणासाठी जर राष्ट्रीय भावनेला जर हात घालणार असाल तर मावळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कदापिही सहन करणार नाही, ती रस्त्यावरती आल्याशिवाय राहणार नाही.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा. जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
इथून पुढच्या कालखंडामध्ये मावळ शिवसेना मतांच्या राजकारणासाठी कोणीही जर हे असं राजकारण करणार असेल, मग तो जयदीप आवटे तथाकथित शिल्पकार, तो एक फुटाच्या दीड फुटाच्या फक्त मूर्ती बनवणारा तो जयदीप आपटे, मग त्याला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं कोणी? तर सांस्कृतिक मंत्री कोण? वाघाचे पंजे नकली दाखवणारे सुधीर मुनगंटीवार साहेब, तुम्ही सांस्कृतिक मंत्री असताना हे तुमच्या मार्फत तिकडे दिलं गेलं आणि तुम्ही आता नौदलाच्या माथी जर असा जर ठपका ठेवणार असेल, आम्हाला अभिमान आहे भूदलावरती, आम्हाला अभिमान आहे नौदलावरती, आम्हाला अभिमान आहे वायुसेनेवरती, आणि जर कोणी अशा पद्धतीने जर वाकडं बोट करून हे करणार असाल तर शिवसेना त्याचं बोट छाटल्याशिवाय राहणार नाही रस्त्यावरती येऊन. या ठिकाणी आम्ही सांगतो, नको त्या पद्धतीचं राजकारण तुम्ही करू नका. जर खऱ्या अर्थाने गुन्हा झालेला असेल तर त्या दोषींवरती कसल्याही परिस्थितीत कार्यवाही ही झालीच पाहिजे. मग तो मंत्री असेल, तो तथाकथित शिल्पकार असेल, ज्याला कोणत्याही कामाचा पूर्वानुभव नाही, त्याला तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही तो ठेका दिला? आमचा तुम्ही वाऱ्याची गती काय आणि काय, मग वाऱ्याची गती तुम्ही आज जर सांगत असाल तर पुतळा बसवण्यापूर्वी जर योग्य शिल्पकार निवडला असता तर त्यांनी त्याचं सर्व चिकित्सा केली असती आणि त्या पद्धतीने पुतळ्याचं स्ट्रक्चर साहेब उभं केलं असतं. म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचं दैवत आहे, याच्यावरती आम्ही राजकारण करणार नाही आणि कोणीही राजकारण करू नये. या ठिकाणी या ठिकाणी त्या पद्धतीने आम्ही आशा बाळगतो.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.